नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस ते तीस जानेवारी दरम्यानचा हवामान अंदाज बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, कोणत्या जिल्ह्यांमध्ये थंडीचा प्रभाव जास्त बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, मागील दोन दिवसामध्ये अरबी समुद्रावरून वाहणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे राज्यात ढगाळ वातावरण बघायला मिळाले. काही भागांमध्ये मित्रांनो हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळाला. तर आजसुद्धा मित्रांनो तुरळक भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळाले, परंतु बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बऱ्याचशा भागांमध्ये तापमानात चढ उतार आपल्याला बघायला मिळत आहे. काही भागांमध्ये मित्रांनो थंडीचा प्रभाव वाढलेला आहे. राजस्थान आणि परिसरावरील कमी दाबाचे क्षेत्र निवळल्यानंतर आजपासून मित्रांनो वायव्य भारतात किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. दिल्ली, गुजरात, पंजाब, हरियाणा, चंदीगड, राजस्थान या राज्यांमध्ये थंडीची लाट येण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. हे थंड वारे महाराष्ट्राकडे येणार असल्याने राज्याच्या किमान तापमानात चो दोन ते चार अंश सेल्सिअसनी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो थंडीचा जो प्रभाव आहे तो वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये थंड वारेसुद्धा आपल्याला दिवसभरात बघायला मिळेल. तर पहाटे आणि रात्रीच्या वेळी आपल्याला थंडीचा प्रभाव जास्त जाणवेल. दरम्यान मित्रांनो अरबी समुद्रावरून वाहणाऱ्या जे काही वारे आहे या वाऱ्यांमुळे कोकण, मध्य महाराष्ट्रात काही भागामध्ये धुके आणि ढगाळ वातावरण झाल्याने सूर्यदर्शन मागील दोन दिवसामध्ये काही भागामध्ये बघायला मिळाले नाही. तसेच मित्रांनो आज दिवसाच्या तापमानात चांगली घट आपल्याला काही काही भागामध्ये बघायला मिळाली. निफाड येथे गहू संशोधन केंद्रात निश्चयांकी तापमान दहा अंश सेल्सिअसची नोंद आज झाली आहे. त्याचबरोबर मित्रांनो सोलापूर येथे उच्चांकी तापमान सर्वसाधारणपणे सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये छत्तीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर मित्रांनो पुढील पाच दिवसामध्ये तसे राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. ढगाळ वातावरण काही भागांमध्ये बघायला मिळू शकते. त्यामध्ये जो काही दक्षिण महाराष्ट्र आहे, दक्षिण महाराष्ट्रामध्ये तुरळक भागामध्ये ढगाळ वातावरण पुढील पाच दिवसामध्ये बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. पाऊस मित्रांनो जे काही किनारपट्टी लगतचे राज्यांचा भाग आहे या भागांमध्ये तुरळक भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. त्याचबरोबर जो काही दक्षिण कोकण आहे या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण काही भागामध्ये बघायला मिळू शकते. तर हे जे वातावरण असणार मित्रांनो ढगाळ वातावरण हे एकदम तुरळक भागामध्ये बघायला मिळेल, सर्वत्र बा बघायला मिळणार नाही. तर वातावरण बहुतांश भागामध्ये पुढील पाच दिवस फ्रेश राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या अपडेटमध्ये काही बदल झाला ज्या ज्या त्या तारखेला अपडेट देण्यात येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. चला भेटूया अशा सोबत, तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय हिंद.